आज माझ्या पद्धतीची, माझ्या आवडीची शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी ना मला प्रचंड आवडते. तुम्ही जर माझ्या पद्धतीने बनवून पाहिली तर शंभर टक्के तुम्हाला पण ही भाजी खूप आवडणार. ही भाजी बनवायची पद्धत खूप सोपी आहे. मेन म्हणजे अगदी कमी साहित्यात बनवून तयार होते. चला तर मग पटकन ही शेवग्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहू. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी ते कुकर घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घालायची. पहिल्यांदा डाळ छान स्वच्छ धुवून घ्यायची. जर यामध्ये काही कचरा असेल किंवा डाळीला पॉलिश असेल तर ती निघून जाईल. छान डाळ चोळून चोळून घ्यायची. एक दोन तीन मिनिट छान चोळल्यानंतर हे पाणी काढून टाकायचं व परत यामध्ये दुसरं पाणी घालायचं. इथे मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालायची, त्याचबरोबर अगदी चिमूटभर हिंग घालायचं. सर्वात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे यामध्ये टोमॅटो घालायचं. मी इथे एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून कुकरचं झाकण लावायचं व याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ अगदी मऊसूद अशी शिजली गेली पाहिजे. इथे पाहू शकता डाळ अगदी छान मऊसूद अशी शिजलेली आहे आणि यातील टोमॅटोही अगदी छान शिजले गेलेले आहेत. आता याला रवीने मिक्स करून घ्यायची काही आवश्यकता नाही, थोडंसं पळीनेच मिक्स करून घ्यायचं. पळीनेच डाळ एक दोन मिनिट छान मिक्स करून घ्यायची. डाळ छान एकजीव झालेली आहे. मी इथे एक दोनशे ग्रॅम शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत व त्याची सालही काढलेली आहे. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं व एक चमचा मीठ घालायचं, कारण या शेंगांवर भरपूर असं केमिकल लावलेलं असतं. हल्ली बाजारात कोणत्याही वस्तू विदाऊट केमिकल मिळत नाहीत, म्हणून यामध्ये मीठ घालून छान प्रत्येक शेंग इथे दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित अशी धुवून घ्यायची. बाजारातून कोणत्याही पालेभाज्या घेऊन आल्यानंतर याला स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मी इथे एक बटाटाही साल काढून कट करून घेतलेला आहे. कढाईत दोन चमचे तेल गरम करत ठेवलेलं होतं, त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरे घालायचे. दोन्ही छान तडतडल्यास एक पाव चमचा मेथीदाणे घालायचे. त्याचबरोबर एक मोठा कांदा बारीक कट करून घालायचा. आता हा कांदा छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं.
कांदा लवकर मऊ व्हावा म्हणून यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. त्याचबरोबर मी इथे कढीपत्ताही घातलेला आहे. आता याला छान परतवून घेऊ. कांदा अगदी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं. इथे पाहू शकता कांदा छान मऊ झालेला आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालायची. हळद आपण डाळ शिजते वेळीही घातलेली होती, त्यामुळे इथे थोडी कमीच घालायची. एक छोटा चमचा धनेपूड घातलेली आहे. त्याचबरोबर दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि यामध्ये एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. आता हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे. मसाला छान भाजला गेला की आपण ज्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या व बटाटेही घालायचे. आता हे सर्व जिन्नस मसाल्यांमध्ये छान एकजीव करून घ्यायचे. शेंगांना आणि बटाट्यांना मसाला संपूर्ण लागला गेला पाहिजे. शेंगांना आणि बटाट्यांना व्यवस्थित मसाला लागला गेला की ते खातेवेळीही खूप छान लागतात. एक दोन मिनिट छान परतवून घेतल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीर नुसतीच वरून सजवण्यापेक्षा थोडीशी फोडणीमध्येही घातली की भाजीची चव खूप वाढते. आता याला छान मिक्स करून झालेलं आहे. मसाले करपू नयेत म्हणून यामध्ये अगदी पाव वाटी पाणी घालायचं. पाणी घातल्यामुळे मसाले करपत नाहीत व सर्व भाज्यांना व्यवस्थित लागलेही जातात. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. इथे दोन ते तीन मिनिट छान अशा शेंगा परतवून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता शिजवून घेतलेली डाळ घालायची. त्याचबरोबर जसं हवं आहे त्या कन्सिस्टन्सीमध्ये पाणी घालायचं. आता याला छान दहा ते पंधरा मिनिट उकळवून घ्यायचं. यावर तुम्ही झाकण घालूनही शिजवून घेऊ शकता, म्हणजे शेंगा आणि बटाटे छान शिजले जातील. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं व यावर झाकण ठेवून छान असं शिजवून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनिटात शेंगा आणि बटाटे छान असे शिजले जातात. याला अजिबात कुकरला वगैरे लावायची गरज नाही. कढईमध्येच हे अगदी मऊसूद अशा शिजून तयार होतात. या भाजीमध्ये अजिबात कोणत्याही वाटणाचा वापर केलेला नाही. तुम्ही म्हणाल की आता हे तर सांबरच झालं, पण आपण यामध्ये सांबर मसाला घातलेला नाही. ही शेवग्याची रस्सा भाजी दररोजच्या भाकरी चपातीसोबत खाण्यासाठी बनवलेली आहे. या पद्धतीची भाजी नक्की एकदा बनवून पहा, खूप छान अप्रतिम अशी होते. त्याचबरोबर अगदी कमी साहित्यात ही बनवून तयार होते.
ही भाजी गरमागरम मऊसूद चिकट अशा शिजलेल्या भातासोबत तर अप्रतिम अशी लागते. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. इथे पाहू शकता भाजी शिजून तयार झालेली आहे. यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची. इथे मी तुम्हाला एक शेंग फोडूनही दाखवते. अगदी छान अशी शिजली गेलेली आहे व बटाटाही अगदी मस्त असा शिजलेला आहे. ही भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर कशासोबतही खाऊ शकता. स्पेशली चिकट भातासोबत तर अप्रतिम अशी लागते. इथे आपली शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.